Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, ठाणे वॉचमध्ये सर्वांचं स्वागत करतो. अ, ठाणे लोकसभेचे खासदार आहेत नरेश म्हस्के यांनी जे आहे अ, गडकरी रंगायतनचे जे काही नूतनीकरणाचं काम सुरू आहे त्याची पाहणी जी आहे ती आता करण्यास सुरुवात केलेली आहे. जर आपण बघितलं तर गेल्या अनेक महिन्यांपासून जे आहे ह्या गडकरी रंगायतनचं नूतनीकरणाचं काम जे आहे ते युद्ध पातळीवर सुरू आहे आणि ह्याच अ, अ, गडकरी रंगायतनच्या कामाची पाहणी जी आहे ती आता ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्याकडून होताना आपल्याला पाहायला मिळते. ठाणे महानगरपालिकेचे सर्वच अधिकारी जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याशी चर्चा करतात की कशा पद्धतीचं रिनोव्हेशनचं काम जे आहे ते चालू आहे आणि कधीपर्यंत ठाणेकर रसिकांना हे गडकरी रंगायतन जे आहे ते उपलब्ध होईल आणि कधीपर्यंत चालू होईल याबाबतची चर्चा जी आहे ती ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी जे आहेत त्यांच्याशी होताना पाहायला मिळते. त्यांच्या समवेत जर आपण बघितलं तर मराठी सिनेसृष्टीतील कलाकार देखील उपस्थित आहे की कशा पद्धतीचं गडकरी रंगायतन नेमकं हवं आहे त्याबाबत देखील चर्चा जी आहे या ठिकाणी आपल्याला होताना पाहायला मिळते. गेले अनेक महिन्यांपासून जे आहे ह्या गडकरी रंगायतनच्या नूतनीकरणाचं काम जे आहे ते चालू आहे आणि त्याचीच पाहणी जी आहे ती आता खासदार नरेश म्हस्के यांच्या वतीने या ठिकाणी होताना पाहायला मिळते. नक्की जर आपण बघितलं तर आसन व्यवस्था देखील गडकरी रंगायतनची जी आहे ती वाढवण्यात आलेली आहे. तर नवीन खुर्च्या ज्या आहेत त्या देखील या ठिकाणी टाकण्यात येणार आहेत आणि असे विविध बदल जे आहेत ते आता या संपूर्ण गडकरी रंगायतनमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि लवकरच ठाणेकरांसाठी हे गडकरी रंगायतन जे आहे ते खुलं होणार आहे. त्याचीच पाहणी जी आहे ते आता खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीत या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळते.
माने साहेब, माने साहेब वरती थोडा, माने साहेब, माने साहेब वरती, वरती एक स्टेप, एक स्टेप वरती, एक स्टेप वरती. हा, या साईडला समोर. हा, नाही नाही थांब जरा, समोरून साईडला, समोरून.
मध्येच उभा राहतो पाठ करून.
ठाण्याच्या गडकरी रंगायतनच्या नूतनीकरणाचं काम जे आहे ते युद्ध पातळीवर सुरू आहे आणि याचीच पाहणी जी आहे ती आपण जर बघितली तर ठाणे लोकसभेचे लोकप्रिय खासदार आहेत नरेश म्हस्के यांच्या वतीने या ठिकाणी होताना पाहायला मिळते.
सर, थोडं साईड सर.
आणि लवकरच जर आपण बघितलं तर हे गडकरी रंगायतन जे आहे ते आता ठाणेकरांसाठी खुलं होणार आहे. आसन व्यवस्था असेल, अनेक बदल जे आहेत आता ह्या गडकरी रंगायतनच्या ह्या सभागृहांमध्ये करण्यात आलेले आहे आणि त्याचीच पाहणी करण्यासाठी आज ठाणे लोकसभेचे लोकप्रिय खासदार नरेश म्हस्के या ठिकाणी महापालिका अधिकाऱ्यांशी बोलताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हा, म्हणजे पिक्चर पण लावू शकतो इथं. मोठी घ्या जरा.
लवकरच ठाणेकरांसाठी हे गडकरी रंगायतन जे आहे आता उपलब्ध होणार आहे आणि त्याचीच पाहणी जी आहे ती खासदार ठाणे लोकसभेचे लोकप्रिय खासदार नरेश म्हस्के यांच्या वतीने होताना या ठिकाणी पाहायला मिळते.
त्याला आवाज ए
नक्कीच गडकरी रंगायतनचं आता रुपडं जे आहे ते आपल्याला बदलताना पाहायला मिळतंय. महानगरपालिकेच्या वतीने युद्धपातळीवर त्याचं नूतनीकरणाचं काम देखील चालू आहे आणि त्याचीच पाहणी करण्यासाठी आता ठाणे लोकसभेचे लोकप्रिय खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीत जी आहे ही पाहणी जी आहे होताना आपल्याला पाहायला मिळते.
तोच कुत्र्याला चावला.
आत्ताच एवढं गरम होतंय, कांदा चालू झाला किती गरम होतं. तो कसला मागे येतो.
त्या बाईक.
होऊन गडकरी रंगायतन भेटीस येणार आहे. काय सांगाल, कशा प्रकारे कलाकारांच्या ज्या आहेत, अ, कशा काय वाटतं कलाकारांचा कशा प्रकारे याचं अ, नवीन कला गडकरी रंगायतन घडणार आहे?
मला कायमच अभिमान वाटतो की ठाण्यात अ, गडकरी रंगायतनसारखी वास्तू आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आम्ही प्रसाद आहे, संतोष आहे, मी आहे, इकडे दिगंबर आहे, आम्ही सगळे नाट्यकर्मी, रंगकर्मी इथे आहोत. पण आम्हा सगळ्यांना कसं काय हवंय हे जातीने लक्ष घालून आमचे खासदार नरेश म्हस्के इथे आहेत की ते सुद्धा मूळचे रंगकर्मी असल्यामुळे कदाचित त्यांच्या आत ते असेल, पण आम्हाला अ, अभिमान वाटतो की ठाण्यातली ही अभिमानास्पद वास्तू, ठाण्याचं ज्या ज्या वेळेला आपण बाहेर ठाणं म्हणजे तर त्यावेळेला चित्र पहिलं गडकरी रंगायतन समोर येतं. त्या ती वास्तू इतकी उत्तम घडते आहे नवीन, म्हणजे मी महापालिका प्रशासनाचं पण खरंच कौतुक करेन की इतकं सुंदर काम, इतकं मन लावून काम केलं. प्रत्येक ठिकाणी आम्ही कानाकोपरा बघितला. शिवाय आम्हा सगळ्या अ, क- रंगकर्मींची योग्य ती काळजी, म्हणजे मेकअप रूम छान झालेत आमचे, विशेषतः वॉशरूम वॉशरूमची व्यवस्था आमची कायम कळीचा मुद्दा असायचा.
प्रेक्षकांसाठी म्हणजे विशेषतः ज्येष्ठ नागरिकांना वरपर्यंत येण्याला जो त्रास होत होता तो त्रास आम्ही अनेकदा म्हस्के साहेबांना सांगितला होता आणि त्यांनी त्याची एक अ, काळजी घेऊन इथे लिफ्ट बसवलेली आहे, जी पहिल्यांदा अ, गडकरी रंगायतनच्या स्थापनेपासून पहिल्यांदा अशी काहीतरी व्यवस्था झाली तर प्रेक्षकांना थेट त्यांच्या सीटच्या ठिकाणी जाता येईल अशी लिफ्ट बसवलेली आहे. आणि विशेषतः बॅकस्टेज म्हणजे अनेक थिएटर्समध्ये जो अ, निर्मात्यांना अ, मुख्य प्रॉब्लेम फेस करावा लागतो तो म्हणजे बॅकस्टेजला नेपथ्य वाहून आणण्यासाठी जी मोठी लिफ्ट लागते ती नाहीये.
बॅकस्टेजवाल्यांसाठी पण
आणि खरंच कौतुक ठाणे महानगरपालिकेचं, प्रशासनाचं आणि आमच्या सगळ्या अ, नेत्यांचं की त्यांनी ही काळजी आधी घेतली की ते जे आमचे बॅकस्टेजचे रंगकर्मी काम करतात त्यांची जी मेहनत आहे वर स्टेजवर अ, सगळा सेट वाहून आणण्याची ती कमी केली.
सर, ज्या समस्या मागील काळामध्ये कुठेतरी कलाकारांना असतील, अ, प्रेक्षकांना असतील, त्या भेडसावत होत्या, त्या आता या नवीन गडकरी रंगातून कुठेतरी खोडून काढला जातं असं वाटतं का?
खूप खूप समस्या म्हणजे अगदी अ, तुम्ही बाल्कनीतला प्रेक्षकांचा जो व्ह्यू पॉईंट आहे तिथपासून विचार केला की तो वाढवला गेलाय. अ, मला वाटतं
एसी बाल्क एसी बाल्कनीचं त्यांनी वेगळं युनिट दिलेलं आहे. सो मला वाटतं ते एसीचा एक प्रॉब्लेम नॉर्मली असायचा प्रेक्षकांना जेव्हा हाऊसफुल प्रयोग असायचा. सो मला वाटतं त्याची पण त्यांनी अ, व्यवस्था केलेली आहे. सो तीही चांगली आहे.
आणि सगळं नव्याने केलं म्हणजे एसी सुद्धा त्यांनी साऊंड सिस्टीम नव्याने केली आहे.
साऊंड सिस्टीम चांगली केली
आता आम्ही विनंती केली की जसं आपल्या राज्य शासनाच्या धोरणानुसार सगळ्या अ, नाट्यगृहांमध्ये सिनेमाही दाखवता यावा अशी व्यवस्था केली गेली पाहिजे आणि तसंही त्यांनी मान्य केलेलं आहे की तशा प्रकारची व्यवस्था, निदान व्यवस्था, सिनेमाच दाखवला जाईल असं नाही, नाट्यगृह आहे, प्राधान्याने नाटकं दाखवली जातील, पण ती व्यवस्था करून ठेवली भविष्यात जर काही शक्य झालं तर करून ठेवण्यासाठी.
नाही पण व्यवस्था आहे.
हे सुद्धा म्हणजे मला नाही वाटत की इतकं इक्विप्ड आता महाराष्ट्रात कुठलं असेल.
हो, महाराष्ट्रातलं नाही.
गडकरी रंगायतन हे सगळ्यात जास्त आधुनिक असं झालेलं आहे आता, म्हणजे होत आहे.
माईक माईक
थांब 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 थांब.
हो गोयम येते.
हे जे काही नवीन मेडल्स आणलेत नाही यांनी? हा मेडल्स.
सर राईटला या ना थोडं.
सर, नवीन गड करण्यात आलेला आहे. कधीपर्यंत हा गडकरी रंगातून खुला होणार आहे?
आपण नेहमीच म्हणतोय की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ठाणं बदलतंय, त्याचाच हा एक भाग जे गडकरी रंगायतन ठाण्याचं भूषण आहे. सर्व महाराष्ट्र असेल, हिंदुस्थानातील रंगकर्मींचं पहिलं प्राधान्य नाटक करण्याकरता ते गडकरी रंगायतन ठाणे आहे आणि त्याचं नूतनीकरण आज होतंय. मे महिन्यामध्ये हे नवीन थिएटर या ठिकाणी सुरू होईल. छोट्या छोट्या ज्या काही त्यांच्या अडचणी होत्या, प्रेक्षकांची महत्त्वाची म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी त्या ठिकाणी जी लिफ्टची व्यवस्था पाहिजे होती ती लिफ्टची व्यवस्था या ठिकाणी आम्ही केली. रंगकर्मींची स्टेजवरचा ए सी थोडाफार कमी होता, बाल्कनीमध्ये आवाज येत नव्हता, छोटाफार त्याचा व्ह्यू थोडासा वेगळा होता. या सगळ्या गोष्टी जे त्यांचं नेपथ्य असतं, सेट्स असतात, त्यांचा वरती आणण्याकरता लिफ्टची व्यवस्था नव्हती. अशा अनेक गोष्टी, छोट्या मोठ्या गोष्टी या ठिकाणी ज्या आपण दुरुस्ती आपण म्हणतो त्या सर्व छोट्या मोठ्या गोष्टींचा अंतर्भाव करून हे असं नवीन थिएटर मेमध्ये लोकांच्या सेवेसाठी समोर सामोरं येणार आहे. आणि पुन्हा एकदा ठाण्यामध्ये नाट्य चळवळ असेल, साहित्य चळवळ असेल, कला चळवळ असेल, ही पुन्हा उभी राहणार आहे. याकरता आमच्या ठाणे महानगरपालिकेचे सर्व अधिकारी असतील, आमचे का कर्मचारी असतील, आमचे आयुक्त असतील सौरभ राव, हे संपूर्णपणे ह्या कामावर लक्ष ठेवून आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब सुद्धा या कामावर लक्ष ठेवून आहेत. कालच त्यांनी या ठिकाणी जेव्हा आम्ही देवीचं विसर्जन होतं आणि मला निर्देश दिले की त्याचं तुम्ही काम बघून घ्या कुठपर्यंत आलंय. आणि आज आम्ही जी काही रंगकर्मी आहेत, म्हणजे नाट्य निर्माते संघाचे अधिकारी पदाधिकारी आहेत, आमच्या ठाण्यातील चित्रपट नाट्यसृष्टीशी संबंधित या ठिकाणी आमचे विजू माने असतील, आमच्या नाट्य परिषदेचे नरेंद्र बेडेकर असतील, आमचा जे नाट्य आपण म्हणतो मॅनेजमेंट त्यांचं दिगंबर प्रभू आहेत, मच्छिंद्र आपला प्रसाद कांबळी आहे, संतोष कणेकर आहेत. ही नाट्य चळवळीतील जे नाट्य व्यवसाय या ठिकाणी कलाकारांचे प्रतिनिधी आहेत, नाट्य निर्मात्यांचे प्रतिनिधी आहेत, यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी बोलवलेलं आहे. आणि त्यांच्या काही समस्या आहेत, त्यांच्या काही सूचना आहेत, या सर्व सूचनांचा अंतर्भाव करून हे नवीन थिएटर मे महिन्यामध्ये लोकांच्या समोर येणार आहे.
सर, मोठ्या कार्यक्रमांकरिता ज्या-
ज्या काही तंत्रज्ञ नवीन जो काही आता जग सुरू झालेलं आहे आणि ते सर्व तंत्रज्ञ या ठिकाणी त्यासह हे थिएटर उभं राहणार आहे.
सर, मोठ्या कार्यक्रमांकरिता गडकरी रंगायतन नेहमीच अपुरं पडायचं अशा अनेकांच्या तक्रारी होत्या, त्यामुळे आसन व्यवस्था असेल किंवा पार्किंगची समस्या असेल यामध्ये कशा प्रकारचं लक्ष दिलं?
हे बघा, आसन व्यवस्था जी काही आसन व्यवस्था आहे त्याच्यामध्ये काही बदल करता येत नाहीये, परंतु पार्किंगसाठी बाजूला जो काही आमचा जीवन प्राधिकरणचा जो काही प्लॉट आहे त्या ठिकाणी आम्ही पार्किंगची इमारत त्या ठिकाणी बांधतोय. तो प्लॉट आम्ही ताब्यात घेऊन त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करतोय.
सर, एक आणि सगळ्यात महत्वाची एक आम्हाला आनंदाची गोष्ट ठाणेकर म्हणून की ठाणेकरांचा जो आमचा कट्टा होता, ज्या गडकरी रंगायतन कट्ट्यावरून सगळे रंगकर्मी अगदी काही उभे राहिले, त्यांचा कट्टा पुन्हा नवीन रूपात नवीन याच्यात येणार आहे. ह्याचा मला आणि माझ्या आधीच्या लोकांना सुद्धा आनंद होईल आणि जे नवीन होतकरू रंगकर्मी म्हणून करिअर करू इच्छितात, जे या कट्ट्यावर बसतात, त्यांना सुद्धा आनंद होणार आहे.
सर, एवढा खर्च करून आपण छानपैकी बांधतोय, तर जो स्वच्छ राहण्यासाठी आणि खाद्यपदार्थ नेऊ नये आतमध्ये ह्यासाठी काही कडक नियम आणणार का? किंवा त्यासाठी काही?
हे बघा, हे प्रेक्षक या नाटकाला इथे येणारे आहेत. आपण नेहमी सूचना देतो आणि तशी काळजीसुद्धा घेतो. आता प्रत्येक गोष्टीकरता जर नागरिकांना जर कडक नियमाचा जर अंमलबजावणी करायला लागली तर जागरूक नागरिक हा प्रकार काय असतो, तो कशाशी खातात याचा विचार करावा लागेल. त्यामुळे सगळ्याच गोष्टींकरता कडक नियमाची गरज नाही आहे. त्यासाठी प्रेक्षक असतील, नागरिकांनी सुद्धा आपलं क जेव्हा आपण अधिकार मागतो तेव्हा कर्तव्य काय याची जाणीव प्रत्येकाला असणं गरजेचं आहे.
बरोबर.
बाळासाहेब ठाकरेंनी हा स्टेडियम भेट दिलेला आहे
रंगायतन.
त्यांचं नाव कसं देणार?
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी ज्यावेळी शिवसेनेची सत्ता, पहिली सत्ता या ठाणे नगरपालिकेवरती त्या ठिकाणी आली, त्यावेळी लोकांना शब्द दिला होता की मी तुम्हाला एक नाट्य थिएटर देईन. ते थिएटर बाळासाहेबांनी ठाणेकरांसाठी दिलेलं आहे. हे जे थिएटर आहे हे महाराष्ट्र राज्यातील असलेल्या सर्व जे काही थिएटर आहेत त्यांना रोल मॉडेल म्हणून हे थिएटर ठरलेलं आहे. अतिशय सुंदर असं थिएटर ठरलेलं आहे आणि त्यांनी दिलेली जी काही भेट आहे हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी, त्यात अत्याधुनिक पद्धतीने कसं आणखी नवीन काय देता येईल याचा विचार एकनाथ शिंदे साहेबांनी केलेला आहे.
सर, हिंदी बता दो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.